नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी प्राध्यापक Aslam Attar, BCom भाग 3 सहकाराचा विकास या विषयासंदर्भातील तुमच्या मागील 6व्या सेमिस्टरच्या पेंडिंग पडलेल्या एक्झामबद्दल आणि बदललेल्या MCQनुसार व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यामधील 37 प्रश्न आपण त्यामध्ये MCQमध्ये तयार केले गेलेले आहेत. परीक्षेसाठी संभावित प्रश्न म्हणून देखील ते आपण घेऊ शकता. 1950मध्ये लोणी येथील प्रवरानगर प्रवरा हा पहिला सहकारी क्षेत्रातील साखर कारखाना होय किंवा स्थापन केला. यामध्ये 1950 लोणी, त्याबरोबर प्रवरानगर हे शब्दप्रयोग तुम्ही लक्षामध्ये ठेवा. दुसरा प्रश्न, केंद्र सरकारने साखर उद्योगाचा अभ्यास करण्यासाठी माननीय बीबी महाजन यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती 14 मार्च 1997 रोजी नेमली होती. बीबी महाजन आणि 1997 हे शब्द लक्षात ठेवा. भारतात अमूल या संस्थेचे दुग्धजन्य पदार्थ प्रसिद्ध आहेत. कोणत्या दुग्ध संस्थेचे दुग्धजन्य पदार्थ प्रसिद्ध आहेत? तर अमूल या संस्थेचे. स्थापना त्याची 1946 गुजरातमधील खेडा या जिल्ह्यात आनंदी ह्या गावी ती दुग्ध संस्था आहे. चौथा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने 1958मध्ये दुग्ध व्यवसाय विकास विभागाची स्थापना केली. 1958 आणि दुग्ध व्यवसाय विकास. पाचवा प्रश्न, 1992च्या कायद्याने 75,000 लिटरपर्यंत दूध संकलन करण्यासाठी राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागते. त्याहून अधिक संकलन करण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते. थोडक्यात 75,000 राज्य सरकार, 75,000पेक्षा जास्त केंद्र सरकार, अशा पद्धतीने देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने ऑक्टोबर 2010 पासून किंवा मध्ये कापूस पिकाचा प्रक्रिया उद्योगांच्या यादीत समावेश केला. ऑक्टोबर 2010 आणि कापूस पिकाचा हे लक्षामध्ये ठेवा. सात क्रमांक आहे, कापूस उत्पादकांनी सहकारी तत्वावर कापूस पिंजणी आणि घासाड्यांची बांधणी याकरता या कापूस सहकारी संस्था स्थापन केली. सहकारी कापूस सहकारी संस्था कशासाठी स्थापन केल्या? तर हे एका वाक्यामध्ये ते मध्ये उत्तर होऊ शकते. कापूस पिंजणी आणि घासाड्यांची बांधणी हा शब्द लक्षामध्ये ठेवा. 12 जुलै 1982 रोजी राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची नाबार्डची स्थापना करण्यात आली. 12 जुलै 1982 आणि नाबार्ड.
नाबार्ड ग्रामीण पतपुरवठा क्षेत्रात शिखर बँक कंसामध्ये अपेक्स बँक म्हणून कार्य करते. नाबार्ड कोणते कार्य करते तर शिखर बँक किंवा अपेक्स बँक म्हणून कार्य करते. नाबार्डने विकास व्हॉलेंटियर वाहिनी हा कार्यक्रम कर्जाच्या योग्य विनियोगातून विकास याची माहिती आणि प्रशिक्षण देते. व्हॉलेंटियर वाहिनी कोणते प्रशिक्षण देते तर कर्जाच्या योग्य विनियोगातून विकास आणि माहिती आणि प्रशिक्षण. 1963मध्ये राष्ट्रीय, 11वा प्रश्न आहे, 1963मध्ये राष्ट्रीय विकास महामंडळाची अर्थात NCDCची स्थापना. NCDCची स्थापना 1963. 12वा प्रश्न आहे, NCDC शेतमालाचे उत्पादन, प्रक्रिया, विक्री व साठवणूक, आयात आणि निर्यात इत्यादी बाबत सहकारी संस्थांद्वारे सहाय्य करण्याचे कार्य करते. NCDCचे कार्य एका वाक्यामध्ये घातले गेलेलं आहे. त्यामध्ये हे जे काही शेतमालाचे उत्पादन असेल, प्रक्रिया असेल, विक्री, साठवणूक असे ह्यामध्ये कोणता ना कोणता शब्द त्यामध्ये घालण्याची शक्यता आहे आणि ते तुम्हाला विचारला जाऊ शकतो. 13वा प्रश्न आहे, भारत सरकारने फलोत्पादन क्षेत्राच्या एकात्मिक विकासाला चालना देण्यासाठी राष्ट्रीय फलोत्पादन मंडळ अर्थात NHBची स्थापना 1984मध्ये केली. 14 प्रश्न, 2 मार्च 1957ला केंद्रीय गोदाम मंडळ आणि प्रत्येक राज्यातून राज्य गोदाम मंडळाची स्थापना केली 2 मार्च 1957ला. 15वा प्रश्न आहे, पहिले राज्य गोदाम महामंडळ 1956मध्ये बिहार राज्यात स्थापन झाले. थोडक्यात बिहार राज्य आणि राज्य गोदाम मंडळ 1956. 16 प्रश्न आहे, राज्य वखार महामंडळ केंद्र आणि राज्य सरकारने संमत केलेल्या वखार कायद्यानुसार कार्य करतात. राज्य वखार महामंडळ केंद्र आणि राज्य सरकारने संमत केलेल्या वखार कायदा. 17वा प्रश्न आहे, सहकारी संस्था कायदा कलम 81 कंसामध्ये 2 मध्ये ऑडिटरच्या कर्तव्याबाबत स्पष्टीकरण. ऑडिटरच्या कर्तव्याबाबत स्पष्टीकरण कलम 81 ऑब्लिक म्हणजे कंसामध्ये 2. 18वा प्रश्न आहे, 1856मध्ये कंपनी कायद्यानुसार कलम 224 कंसामध्ये 8 प्रमाणे हिशेब तपासणीच्या कामाबद्दल ऑडिटरला मोबदला घेण्याचा अधिकार आहे. ऑडिटरला मोबदला घेण्याचा अधिकार कलम 224 कंसामध्ये 8. 19वा प्रश्न आहे, निबंधकाला सहकारी संस्थेचा मित्र, तत्ववेत्ता आणि मार्गदर्शक असे संबोधले जाते. 20वा प्रश्न आहे, निबंधकाला सहकारी संस्थेचा ब्रह्मा, विष्णू, महेश असे संबोधले जाते. 21वा प्रश्न आहे, भारतात जुलै 1991मध्ये सरकारने नवीन आर्थिक धोरण जाहीर केले. जुलै 1991. 22वा प्रश्न आहे, भारत सरकारने सन 2002मध्ये राष्ट्रीय सहकारी धोरणाचा स्वीकार केला. भारत सरकारने कधी? 2002मध्ये. 23वा प्रश्न आहे, 2003मध्ये डॉक्टर YK Alagh समितीच्या शिफारसीनुसार उत्पादकांचा कंपनी कायदा अस्तित्वात आला. उत्पादकांचा कंपनी कायदा कधी अस्तित्वात आला तर 2003मध्ये. कुणाच्या समितीनुसार तर YK Alagh. 24वा प्रश्न आहे, 1927 साली प्रथम जिल्हा पातळीवर जिल्हा देखरेख मंडळाची स्थापना केली. 1927 आणि जिल्हा देखरेख मंडळ. 25वा प्रश्न आहे, 1936 पासून पंजाबी कमिटीच्या योजनेप्रमाणे जिल्हा पातळीवर देखरेख मंडळ अस्तित्वात आहे. जिल्हा पातळीवर देखरेख मंडळ कधी अस्तित्वात आले? तर 1936 आणि पंजाबी कमिटीच्या योजनेप्रमाणे. 26वा प्रश्न आहे, मेहता कमिटीने नियमित व परिणामकारी देखरेख व्यवस्थेची सहकारी संस्थांना आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. नियमित व परिणामकारी देखरेख व्यवस्था कुणी आवश्यक मत? तर मेहता कमिटीने. 27वा प्रश्न आहे, सहकारी संस्थेचे वार्षिक अंकेक्षण झाल्यानंतर निबंधक त्या संस्थेला अ, ब, क, ड यापैकी वर्ग देतो. यामध्ये निबंधकऐवजी ऑडिटर विचारू शकते किंवा काय शब्दप्रयोग असू शकते, त्यामध्ये तुम्ही निबंधक हा शब्दप्रयोग निवडा. 28वा प्रश्न आहे, कलम 91 अंतर्गत पाठविलेल्या वादाचा निर्णय घेण्याचा अधिकार निबंधकाला आहे. कलम 91 आणि वादाचा निर्णय घेण्याचा अधिकार निबंधक. 29वा प्रश्न आहे, भारतात 1904 पासून सहकारी कायद्यानुसार सहकार खाते निर्माण करण्यात आले. कधी? 1904 आणि सहकार खाते निर्माण सहकारी कायद्यानुसार. 30वा प्रश्न आहे, 1919मध्ये सहकार हा विषय राज्य सरकारकडे सोपवण्यात आला. असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की सहकार हा विषय राज्य सरकारकडे कधी सोपवण्यात आला? तर 1919. 31वा प्रश्न आहे, राज्य सरकारने सहकार खात्याचा प्रमुख म्हणून मुख्य निबंधकाची नियुक्ती केली जाते. सहकार खात्याचा प्रमुख तर मुख्य निबंधक. 32वा प्रश्न आहे, सहकारी संस्थेच्या बाबतीत आर्थिक वर्ष आहे ते 1 जुलै 30 जून. अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळ स्वायत्त संस्था असून 1860च्या संस्था नोंदणी कायद्यानुसार स्थापना केली जाते. 1860 आणि संस्था नोंदणी कायदा. 34वा प्रश्न आहे, केंद्रीय कृषी राज्यमंत्री हे NHBचे अध्यक्ष असतात. नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर केंद्रीय कृषी राज्यमंत्री. लक्षामध्ये ठेवा, कृषी राज्यमंत्री आहेत. 35वा प्रश्न आहे, NCDCचे केंद्रीय कृषी मंत्री आहे बरं का इथे. केंद्रीय कृषी मंत्री हे महामंडळाचे अध्यक्ष असतात. वरती उपाध्यक्ष राज्यमंत्री असतात आणि केंद्रीय कृषी मंत्री महामंडळ NCDCचे अध्यक्ष असतात. 36वा प्रश्न आहे, नाबार्डने प्राध्यापक VS व्यास यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण पतपुरवठ्याबाबत समिती नियुक्त केली. नाबार्डने आणि प्राध्यापक VS व्यास आणि त्याचबरोबर ग्रामीण पतपुरवठ्याबाबत. 37वा प्रश्न आहे, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ आणि राष्ट्रीय फलोत्पादन मंडळ NHB योजनेअंतर्गत फळे व भाजीपाला सहकारी संस्थांना अर्थसहाय्य कर्ज व अनुदान ही योजना 16 मार्च 1991 पासून सुरू करण्यात आली. धन्यवाद. तुम्हाला जी काही परीक्षा आहे ह्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.